आज बहुजन विकास आघाडीच्या सौ किरण बडे मॅडम ह्यांच्या अथक प्रयत्नाने महिलांना रोजगार मिळावा, महिला स्वतःच्या पायावर उभे राहाव्यात, महिलांकडे आपल्या स्वतःचं कामकाज करण्यासाठी स्वतःच्या हिमतीवर त्यांनी पैसे कमवावेत, ह्या त्यांच्या प्रयत्नाने आज वसईत पुन्हा महिलांना रिक्षा वाटप आज कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी सभापती उमा पाटील साहेब, माजी नगराध्यक्ष मॅडम राव मॅडम आणि इतर महिला आणि काही सामाजिक कार्यकर्ते देखील सोबत आहेत. आज आपण किरण मॅडमशी विचारूया, त्यांच्या हे प्रोजेक्ट विषयी ते काय माहिती देत आहेत. मॅडम, नमस्कार.
नमस्कार सर. आमचं फक्त एकच कल आहे, जसं प्रवीणाताई ठाकूर माझ्या एक आदर्श व्यक्ती आहेत आणि त्यांनी मला एकच सांगितलेलं आहे की आपण प्रशिक्षण भरपूर देतो पण रोजगाराचं काय? तर <clears throat> जेव्हा तो प्रश्न माझ्या समोर आला तेव्हा असं लक्षात आलं की नाही, आता मी फक्त महिला उद्योजिकाच घडवणार हे माझं ध्येय धरलेलं आहे मी. आणि याच्यासाठी प्रवीणाताई ठाकूर आपल्या बहुजन विकास आघाडीच्या प्रथम महापौर आहेत. आपले आप्पा हितेंद्रजी ठाकूर ते नेहमीच महिलांना खूप प्रोत्साहित करत असतात आणि त्याचबरोबर मला एकदम बॅकबोन सारखे मला मदत करणारे आमचे उमा पाटील सर जे आमचे सभापती आहे आणि आमच्या राजेश्वरी मॅडम ह्या नेहमी सतत माझ्या बरोबर असतात. आणि आम्ही भरपूर महिलांना फक्त प्रशिक्षणही देत आहे पण आता उद्योजिका घडवतो आहेत. त्याचप्रमाणे त्याच्यातलाच एक हा प्रकल्प आलेला आहे माझ्याकडे की रिक्षा वाटप. मागे पण बहुजन विकास आघाडीने आम्ही मिळून 40 रिक्षा वाटप केल्या होत्या. सुंदररित्याने महिला चालवत आहेत, त्यांच्या लाईफमध्ये खूप सारे चेंज आलेले आहेत. तोच प्रकल्प आमचे मानकर सरांनी मला पुढे घ्यायला सांगितला आणि तो प्रकल्प मी आता परत आणलेला आहे. तर आमचे आता 48 रिक्षा परत बुक झालेले आहेत. त्याच्यातून आजपासून आम्ही रिक्षा आमच्या वसईला आणायला सुरुवात केलेली आहे. तर आता आमच्या 7 रिक्षा आलेल्या आहेत आणि 7 रिक्षा आज आम्ही चाबी देऊन त्यांना देतो आहे. आमच्या बरोबर आमचे उमा पाटील सर आहेत, राजेश्वरी मॅडम आहे, यांच्या आशीर्वादाने आपण ह्या महिलांना आज चाबी देतो आहे. नंतर हे पासिंगला जाईल आणि त्याचबरोबर आपण पुढे जाणार आहे. याच्यात सगळ्यात मोठा जो वाटा दिलेला आहे तो आहे कल्याणी भरारी प्रकल्प, रिक्षा प्रकल्पानी आणि त्यांना सपोर्ट दिलेला आहे TVS कंपनीने. आज TVS कंपनीने लास्ट टाइम बहुजन विकास आघाडी बरोबरही काम केलं होतं, त्यांचं CSR दिलं होतं. आपल्या बरोबर इथे संदीप वाघ सर पण आहेत आणि ते संदीप सरांनी एक एक प्रश्न, म्हणजे जर का लोन नसेल, मॅडम मी करून देईल, आम्ही त्याची कॉस्ट कमी करू, आम्ही त्यांना जे काही फॅसिलिटी पाहिजे. आमच्या मागच्या वेळी ज्या रिक्षा आल्या होत्या ना, त्या त्या फक्त आम्हाला रिक्षा मिळालेल्या होत्या, पण यावेळी पूर्ण कव्हर करून एसेसरीज देऊन सगळं दिलं गेलेलं आहे. तर मी या सगळ्या लोकांचे खूप आभार मानते आणि आता सरांच्या हस्ते, संदीप वाघ सरांच्या हस्ते आपण हे सगळं रिक्षाच्या चाब्या ज्या आहेत ते वाटप करूया आणि लवकरच जेव्हा पूर्ण आमच्या रिक्षा येणार आहेत तेव्हा एक मोठा छान सगळ्यांना असं माहीत पडेल असं प्रोग्राम करूया. का प्रोग्राम का केला जातो? ताकी अजून लोक मोटिवेट होतील आणि अजून स्वतःच्या लाईफमध्ये एक स्वतःसाठी एक कॉन्फिडन्स आणि महिला आपला इन्कम जनरेट करू शकतील, त्याच्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करते.
तर तुम्ही आता बघितलं, ह्यांचं उद्दिष्ट एकच आहे की प्रवीणा मॅडम ज्या पद्धतीने संपूर्ण वसई तालुक्यासाठी करतात, त्याच पद्धतीने आपण नवघर माणिकपूर मधल्या काही महिला आहेत, त्यांना रोजगाराची फार आवश्यकता आहे आणि त्यांच्यासाठी आपण झटणार आहोत. आपण महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यासोबत राव मॅडम आहेत, ह्या देखील काही सांगत आहेत, ते देखील आपण ऐकूया. मॅडम, नमस्कार.
नमस्कार. अभी समृद्धि बचत गट and Kiran madam, she is the main. वो कभी भी पीछे नहीं हटती है लेडीज का काम करने के लिए. अप्पा का और पहला महिला मेयर मैडम का इतना सहकार है. वो बोलते हैं कभी भी लेडीज पीछे नहीं हटने का, आगे बढ़ते रहने का, क्योंकि आगे बढ़ रहे हम लोग. क्यों नहीं बढ़ा? 5 साल मेरे को अप्पा ने नगर अध्यक्ष बनाया था. बीइंग अ लेडी हम लोग संभाला है, हम लोग संभालेंगे ही. लेडीज नहीं कभी पीछे हटेंगे. और कभी भी ये मैडम, किरण मैडम, लेडीज के लिए कभी भी डे एंड नाइट वो काम करती रहती है. उसके पीछे उसका हस्बैंड है. सच्ची मैं बोलती हूँ, इधर उल्टा है, एक मैन के पीछे कभी भी एक लेडी रहते हैं बोलते हैं, इधर उल्टा है, कभी भी एक विमेन के पीछे एक आदमी है. He is doing a lot. और उमा don't tell only उनके बारे में तो ऑलवेज कभी भी 24 hours he is available है. और कभी भी कुछ भी काम रहने दो, आम दे मैं आए. और मानकर साहब कभी भी पूछो, आने का है मानकर साहब, ऐसा ऐसा प्रोजेक्ट है, अरे आ जाओ ना, हम लोग देंगे. ये क्यों अभी रिक्शा का प्लान किया है? कभी भी लेडीज को क्या होता है, हस्बैंड का ऊपर डिपेंड होना पड़ता है. कोई कोई विडोज है, उनका बच्चों को फीस भरने के लिए भी उनके हाथ में पैसा नहीं है.
इससे पहला टेलरिंग भी किए वो लोग और ब्यूटी पार्लर कोर्स भी किए वो लोग। इतना इंडिपेंडेंट हो गए अभी, उनका खुद का टेलरिंग शॉप डाला है, उनका खुद का पार्लर्स ओपन किया है और टेलरिंग क्लास से उनको इतना बड़ा बड़ा ऑर्डर्स मिल रहा, थाउजेंड थाउजेंड बैग्स का ऑर्डर मिल रहा है। कितना इंडिपेंडेंट हो गए लेडीज। अभी रिक्शा मिला है, पहले भी रिक्शा दे चुके हैं, आप देखते होंगे रास्ते पे लेडीज रिक्शा चलाने का। इतना खुश होती हूँ मैं। कभी पीछे हटेंगे नहीं। हटने को किरण मैडम, उमा, अप्पा और प्रवीणा मैडम देंगे नहीं। ये एक ही प्रोजेक्ट नहीं, इसके पीछे हम लोग और बहुत सारा प्रोजेक्ट करने वाले हैं। हम लोग सोचा है वो पापड़ का भी प्रोग्राम है एक।
Yes, ma'am.
Ladies को उद्योग केंद्र वो करने का है हम लोगों को।
उद्योग केंद्र है.
पापड़ बना के वो लोग देने का, उनको हम लोग बाद में इनकम जनरेट करेंगे। मार्केटिंग भी वो रेडी है करने के लिए। फिर किसके लिए हम लोग कम है? हम लोग आगे बढ़ेंगे। कभी भी ये लोगों का सहाय चाहिए, कभी भी वो लोग अपने को साथ रहेंगे। प्रवीणा मैडम बोलते हैं, लेडीज आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो। हम लोग आगे बढ़ेंगे और बहुत बड़ा एक प्रोग्राम करेंगे। वो प्रोग्राम में अप्पा और अपना सारे लेडीज एंड प्रवीणा मैडम को बुलाएंगे and will do the best for the ladies. महिला पार्टी जिंदाबाद।
कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवा संस्था ह्यांच्या सुनीताताई मोडक ह्या हमेशा किरण मॅडमला सपोर्ट करत असतात. त्यांना महिलांच्या कामासाठी कोणतंही काही अडचण असेल तर त्या हमेशा तत्परतेने काम करत असतात. आज त्या ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांना विचारूया, त्यांचं ह्या महिलांच्या कामासाठी हमेशा भरीव कामासाठी कसा सपोर्ट करतात त्याविषयी बोलूया. मॅडम, नमस्कार.
नमस्ते. कल्याणी महिला संस्था महाराष्ट्रभर काम करतेच आहे, पण जर प्रत्येक शहरामध्ये किरण बडे सारखा हिरा भेटला नाही तर आम्ही काम करू शकणार नाही. तर कल्याणी महिला संस्था आणि समृद्धी सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याणी भरारी रिक्षा प्रकल्प, जर TVS सुप्रीमने आम्हाला सपोर्ट केलाच नसता तर आम्ही हा प्रकल्प उभारू शकलो नसतो. पण इथे कसं आहे की किरणताई आणि मी आम्ही दोघे काही करू शकलो नसतो जर या सगळ्या आमच्या मैत्रिणी आणि सगळे हे रिक्षा लाभार्थी इथे सपोर्ट केला नसता तर आम्ही रिक्षा देऊ शकलो नसतो. तर मला अतिशय आनंद होतो आहे की 47 रिक्षा आम्ही आता देत आहोत. त्यापैकी आज त्याचं 8 रिक्षांनी उद्घाटन होत आहे. तर सगळ्या वसई विरारांच्या लोकांचं मी अगदी मनापासून आभारच मानते, पण रिक्षा लाभार्थींचं मनापासून अभिनंदन करते की त्यांनी दिवसाला 1000-1500 रुपये कमवले तर किरणताई, रोहिणी पाटील आणि सगळा ग्रुप यांचं कष्ट सफल होतील असं मला वाटतं. आणि या पाठीमागे वसई बहुजन विकास आघाडी, वसई ड्रायव्हिंग स्कूल म्हणजे रमाशंकरजी यांनी पण चांगला सपोर्ट केला आणि पत्रकारांनी तर नक्कीच केला आहे, म्हणून आम्हाला महाराष्ट्रभर ते सगळं आमचं काम दिसतं आहे. Thank you very much.
पुढचं काय तुमचं, अजून पुढचं काय प्लॅनिंग आहे महिलांसाठी?
महिलांसाठी तर नक्कीच प्लॅनिंग आहे. आता आम्ही रिक्षा तर 2024 मध्ये त्याचा करारही झाला आहे आणि आम्ही कमीत कमी 100 रिक्षा बांधील आहोत ताईला बोलण्यानुसार आणि ते आम्ही पुढच्या येत्या 3 महिन्यामध्ये करणारच आहोत. पण फूड ट्रक म्हणजे चालतं फिरतं हॉटेल, ते पण आम्ही 2024 मध्ये लॉन्च करतो आहे. आणि महिला सबलीकरणाचे बरेच असे प्रोजेक्ट आता गव्हर्नमेंट बसलं, सरकार स्थापन झालं की आम्हाला कळणारच आहे. त्यानुसार वसई विरारमध्ये सक्षम स्त्री, सक्षम कुटुंब आणि सक्षम समाज यासाठी किरणताई बडे आणि सुनीता मोडक तत्परतेने तुम्ही सपोर्ट केला तर नक्की आम्ही काम देणार आहोत. Thank you.
तर आपण आता बघितलं, सुनीताताईचं उद्दिष्ट आहे की महिलांना सक्षम करायचं, महिलांनी स्वतः आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि महिलांनी समाजाचा विकास करण्यासाठी आपला हातभार लावला पाहिजे, या उद्देशाने ह्यांचं काम चालू आहे. धन्यवाद मॅडम.
Thank you.
महिला सर्व सांगत आहेत की आमच्यासोबत उमा पाटील साहेब, नारायण मानकर साहेब, हितेंद्र ठाकूर आप्पा हे सर्व असल्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचं काम करताना काही टेन्शन येत नाही. Vasai Live News साठी धनंजय ठाकूर सह दिलीप डाबरे. धन्यवाद.